आपल्यापैकी किती जणांना सतत पाठदुखी, कंबरदुखी, मानदुखी असे आजार होत राहतात? काहींना जॉईंट पेन असतात किंवा सांध्यांमधून आवाज येत असतो. किती लोकांना वेट गेन होत आहे किंवा किती लोकांना प्रॉपरली झोपसुद्धा लागत नाही? हे सगळं जर तुम्हाला होत असेल तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी आहे. मी doctor Sameer Ghoderao, an orthopaedic surgeon at Medipoint Hospital, Chandan Nagar, Pune. माझ्या एका साध्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही सूर्यप्रकाशामध्ये शेवटच्या वेळेस कधी गेला होतात? खूप सगळ्या लोकांचं उत्तर नकारात्मकच असणार आहे. ऑर्थोपेडिक प्रॅक्टिसमध्ये सध्या तरुण पेशंटचा लक्षणीय प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. पूर्वी आमच्याकडे येणाऱ्या पेशंट्समध्ये म्हाताऱ्या माणसांचा, वयोवृद्ध लोकांचा जास्त भरणा असायचा. ॲक्सिडेंट आणि ट्रॉमा केसेसमध्येच फार तर तरुण लोकं इन्व्हॉल्व व्हायचे. पण आता आम्ही बघतो आहोत की तरुणांचं प्रमाण एवढ्या जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. वाढत्या वयात होणारे आजार आजकाल तरुणांना पण व्हायला लागलेले आहेत आणि याची कारणं फार साधी आणि सोपी आहेत. बरेच जण आजकाल नाईट शिफ्ट्समध्ये काम करतात किंवा वर्क फ्रॉम होम करतात. पूर्वी वर्क फ्रॉम होम नव्हतं, तेव्हा एक काहीतरी शेड्यूल फिक्स होतं. वाढत्या वयामध्ये होणारे आजार आजकाल तरुणांना लवकर व्हायला लागले आहेत आणि याची कारणं फार साधी आहेत. सूर्यप्रकाशाचा अभाव, sedentary lifestyle, desk job, properly झोप न घेणं किंवा एक्सरसाइज न करणं, ही सगळी महत्त्वाची कारणं आहेत. आता सूर्यप्रकाशासारखी साधी आणि सिम्पल गोष्ट जी आपल्याला फ्रीमध्ये भेटते आहे. मी तर म्हणतो की सूर्यप्रकाश हे एक आळशी माणसांचं औषध आहे, ज्याला तुम्हाला विकत घेण्याची सुद्धा गरज नाही आहे. सूर्यप्रकाशामध्ये फक्त तुम्हाला व्हिटॅमिन डीच नाही भेटत, तर त्याच्यामध्ये बऱ्याच अशा काही गोष्टी आहेत हे तुमची ओव्हरऑल हेल्थ चांगली करतात. फक्त व्हिटॅमिन डी बनवण्यापुरता सूर्यप्रकाशाचा फायदा मर्यादित नाही आहे. सूर्यप्रकाशाचे खूप सगळे फायदे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे सूर्यप्रकाशामुळे तुमची सर्काडियन रिदम मेंटेन करण्या मेंटेन करण्यासाठी मदत होते. सर्काडियन रिदम म्हणजे काय? तर निसर्गाने आपल्या शरीराला एक बायोलॉजिकल क्लॉक दिलेला आहे. रात्र झाली, अंधार पडला की आपल्याला झोप यायला लागते आणि जेव्हा प्रकाश पडतो, सकाळी सूर्योदय होतो, तेव्हा आपल्याला आपोआप जाग येते. सूर्य हे निसर्गाने आकाशात लावलेला सगळ्यात मोठा अलार्म आहे. हे सर्काडियन रिदम जर तुम्ही फॉलो केली तर तुमच्या शरीरातल्या बऱ्याचशा क्रिया आपोआप नॉर्मल व्हायला लागतात. सूर्यप्रकाशाचा दुसरा फायदा म्हणजे उत्साह. बऱ्याच सगळ्या स्टडीजने हे दाखवलेलं आहे की ज्या पेशंट्सला सूर्यप्रकाशामध्ये आणि मोकळ्या हवेमध्ये ठेवलं जातं त्यांना पटकन ते बरे होतात. सूर्यप्रकाश डिप्रेशन कमी करण्यासाठी मदत करतो. हा तुम्हाला जास्त एनर्जी आणि उत्साह देतो. सूर्यप्रकाशामध्ये तीन किरणं असतात, यू व्ही ए लाईट्स.
जी आपल्या त्वचेवरती पडल्यानंतर नायट्रोजन ऑक्साईडचं सिंथेसिस करतात आणि नायट्रोजन ऑक्साईडमुळे आपल्या शरीरातलं ब्लड प्रेशर हे कंट्रोलमध्ये राहतं. या सगळ्या गोष्टींचा हृदयासंबंधीच्या विकारांमध्ये फायदा होतो. दुसरी किरण असतात इन्फ्रारेड लाईट्स. इन्फ्रारेड लाईट्स त्वचेवरती पडल्यानंतर जॉईंट आणि मसल्सपर्यंत पेनिट्रेट करत त्यांना मजबूत बनवतात. तिसरी असतात यू व्ही बी लाईट्स, जी सगळ्यात महत्त्वाची आहेत. यू व्ही लाईट्स त्वचेवरती पडल्यानंतर व्हिटॅमिन डीचं सिंथेसिस आपल्या शरीरामध्ये करतात. व्हिटॅमिन डी सिंथेसिस हे कॅल्शियम आणि फॉस्फरसच्या ॲब्झॉर्प्शनसाठी शरीरामध्ये फार आवश्यक असलेला घटक आहे. व्हिटॅमिन डी हे आपल्या शरीरामधील हाडांना मजबूत करतं, जॉईंट्सला टणकपणा देतं. <clears throat> Sunlight किंवा व्हिटॅमिन डीचे अजूनही बरेचसे फायदे आहेत, ज्याच्यामध्ये वेट गेन कमी करणं किंवा मूड इलेव्हेट करणं हाही एक महत्त्वाचा फायदा आहे. बऱ्याचशा संशोधनानंतर असं लक्षात आलेलं आहे की ज्या पेशंट्सला सूर्यप्रकाशामध्ये ठेवलं होतं, मोकळ्या हवेमध्ये ठेवलं होतं, त्यांची रिकव्हरी फास्ट झाली. इव्हन सूर्यप्रकाशामुळे ज्या जखमा होतात त्यासुद्धा फार पटकन हील होतात. सूर्यप्रकाशाचे असे खूप सगळे फायदे आहेत. किती वेळ सूर्यप्रकाशात राहिलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला एका दिवसभराचं प्रॉपर अमाऊंटचं सूर्यप्रकाश पुरेसा आहे? याचं उत्तर फार वेगळं वेगळं असू शकतं, कारण तुम्ही कुठल्या प्रदेशामध्ये आहात, कुठला सीझन चालू आहे आणि सूर्य कुठल्या स्थितीमध्ये आहे याच्यावरती तुम्ही किती काळ उन्हात उभं राहायला पाहिजे हे ठरतं. असं बऱ्याच वेळा म्हटलं जातं की मॉर्निंग सनलाईट हा खूप चांगला आहे. इन अ वे ते बरोबर पण आहे, परंतु जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही दुपारी दहा पंधरा मिनटं जरी सूर्यप्रकाशात उभं राहिले तरी तुम्हाला पुरेशा प्रमाणामध्ये सूर्यप्रकाश मिळू शकतो. तुम्ही जर सकाळी तुम्ही उभं राहत असाल उन्हामध्ये तर अशा ठिकाणी उभं राहा की ज्या ठिकाणी तुमच्या शरीरावरती सूर्यप्रकाश पूर्णपणे पडतो आहे. म्हणजे तुम्ही काही कपडे घातले नाही आहेत किंवा काही स्वेटर, मफलर किंवा अजून काही घातलेलं नाही आहे आणि डायरेक्ट तुमच्या किरणांचा आणि त्वचेचा एकमेकांशी संपर्क येतो आहे, स्पर्श होतो आहे, अशा स्थितीमध्ये सूर्यप्रकाशात तुम्ही उभा राहा. जर तुम्ही खिडकीत उभं असाल तर काचेची जी तावदान आहे ती खोलून द्या आणि सूर्यप्रकाश डायरेक्टली अंगावरती घ्या. मला खात्री आहे की सूर्यप्रकाशाचे अजूनही फायदे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच जाणवतील. जर तुम्हाला शंका आहे की व्हिटॅमिन डी शरीरामध्ये कमी आहे तर स्वतःहून कुठल्याही गोळ्या बिलकुल घेऊ नका, कारण याने होतं असं की बऱ्याच वेळा सब ऑप्टिमल डोस शरीरामध्ये जातो, त्याच्यामुळे तुम्हाला पूर्णपणे फायदाही भेटत नाही आणि ती कंडिशन ट्रीट पण होत नाही. ऑलवेज आणि ऑलवेज ब्लड इन्व्हेस्टिगेशन करा. तुम्हाला माहीत पाहिजे की शरीरामध्ये व्हिटॅमिन डी किंवा बी ट्वेल्व हे किती प्रमाणात आहे, त्याच्यावरून आपल्याला ठरवता येतं की डोस आपल्याला किती द्यायचा आहे, किती दिवस द्यायचा आहे आणि कुठल्या स्वरूपात द्यायचा आहे. खूप वेळा टॅबलेट्स पुरेशा ठरत नाहीत, मग अशा केसेसमध्ये इंजेक्शनची गरज पडते आणि जेव्हा इंजेक्शन्स दिले जातात तेव्हा आणि तेव्हाच तुमचे जे जॉईंट पेन आहे ते कमी होतात. इंजेक्शनमध्ये सहा लाख युनिट्स डोस असतो आणि टॅबलेट्समध्ये फक्त साठ हजार. तर दोघांमध्ये खूप जास्त डिफरन्स आहे. लक्षात ठेवा, injections are always for loading dose and tablets are always for maintenance dose. तर तुमच्या ह्या ऑर्थोपेडिक सर्जनला किंवा तुमच्या डॉक्टरांना ठरू द्या, तुम्हाला टॅबलेटची गरज आहे किंवा इंजेक्शनची. स्वतःच्या मनाने कृपया करून सेल्फ मेडिकेशन करू नका. मला वाटतं की सूर्यप्रकाश आणि व्हिटॅमिन डीबद्दल मी थोडक्यात तुम्हाला माहिती दिलेली आहे. तुम्हाला अजून काही शंका असतील किंवा अजून काही तुम्हाला विचारायचं असेल तर तुमची काही मतं किंवा तुमचे काही प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मला आनंद होईल तुमच्या प्रश्नांची किंवा शंकांची उत्तरं द्यायला. धन्यवाद.